हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर एक आता पैठणी निघाली आहे बघा, त्याच्यावरचा हा ब्लाऊज मी शिवलेला आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघू शकता असा बोट नेकमध्ये शिवलेला आहे हा ब्लाऊज. तर बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर इथं आपण असं गळ्याला हे लटकनवाले लेस लावलेले आहे. इथं वरती बोट नेक घेतलेला आहे, खाली असा आकार दिलेला आहे, इथून डीप घेतलेला आहे, फ्रंटला हुक केलेले आहे. स्लीव्ज आपण ह्याला पफ स्लीव्ज बनवलेले आहे आणि खाली लटकनवाली तीच लेस आपण यूज केलेली आहे, जेणेकरून आणखी छान वाटेल. तर इकडं पण दाखवते बघा, खूप सुंदर असा हा ब्लाऊज डिझाईन झालेले आहे. तर खाली अशी लटकनवाली लेस आणि पब वगैरे ह्याला आपण दिलेला आहे, पफ स्लीव्ज ट्रेंडिंगचा. तर कसा वाटला हा ब्लाऊज? तर ह्याची शिलाई तुमच्या भागामध्ये किती घेता नक्की कमेंट करून सांगत जावा.
त्याच्यानंतर बघा हा काल शिवलेला ब्लाऊज होता, म्हणजे तो काल शिवलेला आहे ना, आज मी हा शिवलेला आहे. तर हा जा अर्जंट आहे आणि त्यांना लग्नाला जायचं आहे, तर हा रेडीमेड पीस होता, तर त्याचा शिवलेला आहे आपण. तर ह्याची एल्बोपर्यंत स्लीव्ज घेतलेले आहे आणि आज तर त्यांनी दिलं तर मटका गळा शिवलेला आहे आणि अशी लटकनवाली लेस लावलेली आहे. बाईला असं वर्क आलेलं होतं म्हणून आपण ते स्लीव्जला घेतलेलं आहे आणि फ्रंट प्रिन्सेस कट आहे आणि खूप सुंदर असा ब्लाऊज आहे हा. दाखवते बघा, हुकं लावते मी, काय होते ते व्यवस्थित आहे ना. तर खूप सुंदर असा हा प्रिन्सेस कट आहे आणि बॅकला आपण लेस आणि नॉट दिलेला आहे, कारण बाहीला तर खूप वर्क आलेलं होतं, गळ्याला छोटंसं कुठं कुठं तरी वर्क होते, ते छान वाटा म्हणून लेस आणि नॉटचं आपण त्याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि स्लीव्जला लटकनवाली लेस लावलेली आहे. तर ही लेस मला 50 रुपये मीटर भेटते, तुमच्या भागामध्ये किती भेटते नक्की कमेंट करून सांगा.